तर नमस्कार मंडळी, तर आज आपल्या ब्लॉगमध्ये आपण आज जाणार आहोत अलिबागला कोरलाई फोर्ट ना वेदांत? हा, कोरलाई फोर्टवरती आपला मित्र आहे सोबत वेदांत. आज काहीतरी बेत वेगळा आहे, स्वतः फोर व्हीलर घेऊन आलेला आहे, पाहू शकता. सुंदर चालक आहे, सर्व प्रकारचे भाडे स्वीकारले जातील. तर मित्रांनो आपण रोहा मार्गे जाणार आहोत अलिबागला. रोहा मार्गेच ना, पहिले आपण सीएनजी भरायला जाणार आहोत गाडीमध्ये आणि थोडासा पेट्रोल. त्याच्यानंतर आम्ही रोहा मार्गे अलिबागला जाऊ कोरलाई फोर्टवरती. तिकडून अजून कोणतं तरी एक डेस्टिनेशन बघू.
पण सीएनजी बाहेर थांबलेलो आहोत. अं, नागोठणे जवळ, चिकणी जवळ सीएनजी पेट्रोल पंप आहे, सीएनजी पंप आहे, ते थांबलेलो आहोत.
वेदांत किती सीएनजी टाकायचा आहे?
फुल कर, फुल
फुल पण किती हो, किती कितीला फुल पडला तो?
सहाशे.
तर मित्रांनो जस्ट आपण खिंड चढायला सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे पहिल्यांदाच फोर व्हीलर आहे. याच्या अगोदर आपण सर्व जे व्लॉग केले होते ते टू व्हीलरवर केले होते. तर पहिल्यांदाच फोर व्हीलरमध्ये जातो, काहीतरी एक चांगला फिलिंग, सो हॅप्पी.
फिलिंग रिच आपण चाललेलो आहोत.
अजून तुला काय बोलायचं आहे का?
आम्ही जी वॅगन घेऊन चाललो होतो आर आणि सीएनजी एकदम फुल चाललोय, एकदम थेट लालपरीच्या पाठोपाठ पाठलाग करताना आम्ही लालपरीचा
आपला ड्रायव्हर एकदम खतरनाक आहे. नाश्ता कुठे करायचा?
दुकानात.
कुठला हो? इथं कायच नाही दिसत. रोहा पण गेला,
बघूया आपण पुढे आपल्याला एक चांगला हॉटेल भेटेल, तिथला वडापाव फेमस आहे, लिटिल बिट.
पोटातल्या कावल्याने आत्महत्या केली.
आपण त्यांना परत जिवंत करू शकतो.
हनुमान गेट टाक वेदांत, हनुमान गेट टाक.
आ गाडीचे मधमाशांचे पोळे दाखवले बघ तिथे, ते बघ,
मित्रांनो तुम्ही बघितलात का आग्या माश्या, मधमाशांचे पोले बघ किती आहेत.
ते बघा.
मध एवढा भेटेल ना.
एखाद्यावर डूक काढायचं असेल तर इथं
आता मी एक चांगल्या हॉटेलच्या शोधात आहोत.
चांगला नाही
चांगला म्हणजे तिथं आम्हाला चांगला वडापाव विडापाव भेटेल खायला. एव्हरेज. आपण चनेऱ्यामध्ये थांबलेलो आहोत. तर मित्रांनो आपल्या दिसेल पहिला समुद्र.
तुम्हाला दिसत आहे का कोरलाई फोर्ट? एकदम अतिशय सुंदर तुम्ही पाहू शकता, बोट लागलेले आहेत. आपल्याकडे आपल्याला कोरलाई बंदर याला बोलतात.
बंदर कोरलई बंदर आहे बोल.
मला जर किल्ल्याकडे यायचं असेल तर कोरलाई या गावातून यावं लागेल. मला असं वाटतं या गावाच्याच नावावरती किल्ल्याचं नाव नाही तर किल्ल्याच्याच ह्याच्यावरती गावाचं नाव पडलं असावं. अतिशय सुंदर बीच आहे, तुम्ही पाहू शकता कोरलाई किल्ल्याच्या खाली अतिशय चांगलं देखणं वातावरण.
वर केला. Look at the fucking beach over here.
खूप मोठा समुद्र किनारपट्टा लागलेला आहे किल्ल्याला लागूनच. समुद्र किनारपट्टीपासून जवळपास असेल काहीतरी मीटर उंचीवरती. आणि ते मित्रांनो या कोलंब्या असतात, त्यांचे वरचे कवच काढून सोडे केले जातात आणि हे खूप महाग विकले जातात. मावशी किती महाग आहेत? दोन हजार रुपये किलो.
जाम आणि हे आता तीन चार होड्यांचा माल. नाही म्हणजे
मावशी किती दिवस लागतात सोडं करायला?
सोडे करायला म्हणजे एवढीशी टोपली आहे ना, ती दोनशे रुपयाला, ती बारीक छोटी.
ती छोटी टोपली पाहू शकतो तुम्ही, भगवी.
हा, ती
किती दिवस लागतात सुकायला?
सुकायला एका दिवसात सुकतात, म्हणजे दीड दिवस लागते सुकायला.
आणि असं सुकट ठेवता तुम्हाला थांबायला लागत असेल ना?
संध्याकाळी आम्ही काढून नेतो, दुसऱ्या दिवशी थोडेसे सुकत लावतो.
मांजरी मिंजरी खात नाही काय?
नाही, आम्ही तोपर्यंत तिथे असतो ना.
<laughs> मावशी कुत्र मुतून जातात.
नाही नाही.
वेदांत बसलेला होता आतमध्येच.
कसा आहे सीन मित्रांनो, मला नक्की कळवा कमेंट मध्ये.
हा, कमेंट मध्ये वेदांतच्या ड्रायव्हिंग बद्दल पण काही एकदम कमेंट मारा.
आणि जो तुम्ही बघितलेला सीन आहे तो पण सांगा बाबा.
मावशीने आपल्याला एक चांगली माहिती दिली, सोडे कसे तयार करतात, किती दिवस लागतात आणि कसे किलो विकले जातात. वेदांत कुठपर्यंत गाडी जाते आपली?
आपली गाडी जाते लाईट हाऊस पर्यंत.
तिथना वरती चालत.
बघ आता सीन दाखव. येऊ हा कोकण आपला जसा
हा, कोरलाई किल्ल्याला अतिशय सुंदर समुद्र किनारा लागलेला आहे.
असा हा दाखव.
म्हणजे वातावरण एवढं उष्णतेचं आहे तरी सुद्धा अतिशय सुंदर आणि चांगली गार हवा येते.
एसीत बसले
नाही बाहेर पण चांगली हवा येते रे, जाऊन आलं. वेदांत खूप पट्टू निघाला. मला बोलतोय ऊन जाम आहे, मी येणार नाही. आपण एकटाच वन मॅन शो चाललेलो आहोत किल्ल्यावरती. वेदांत गाडीमध्ये थांबलेला आहे. मित्रांनो क्लायमेट बघता का तुम्ही?
लाईट हाऊसच्या वरती आल्यावरच आपल्याला एक समोर प्रवेशद्वार दिसून येतो. त्याच्यानंतरच उजव्या बाजूला एक बुरुज दिसून येतो. त्याच्यामध्ये पाहू शकता शत्रूसोबत लढण्यासाठी अशा प्रकारची बुरुजामध्ये खाच पाडली जायची, याच्यामधून गरम तेल ओतलं जायचं, जेणेकरून शत्रू खालीच तेलाने भाजून समाप्त होईल, अशी बुरुजाची रचना केली जायची. किल्ल्यावरती तीन प्रवेशद्वार आहेत. आपण ज्या प्रवेशद्वारातून आलो तो दिंडी दरवाजा म्हणला म्हटला जातो. त्याच्यानंतर एक समुद्र किना किनाऱ्याकडून येणारे दोन प्रवेशद्वार आहेत. हा जो प्रवेशद्वार आहे तो मला असं वाटतं मोठ्या बोटी आल्यानंतर किल्ल्यावरती येण्यासाठी मार्ग असावा. कोकणामध्ये रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुका या तालुक्यामध्ये वसलेला हा किल्ला इसवी सन पंधराशे एकवीसमध्ये अहमदनगरच्या निजामशहाने कोरलईचा अधिकारी दियोग लोपिश the Sequeira यास पोर्तुगीज चौल गावास किल्ला बांधण्यास परवानगी दिली. तेरा सप्टेंबर इसवी सन पंधराशे चौऱ्याण्णव अहमदनगरचा निजामशहा व पोर्तुगीज यांच्यामध्ये झालेल्या लढाईनंतर किल्ला पोर्तुगीजांकडे आला. कोरलाई हा किल्ला एका चिंचोल्या डोंगरावरती बांधलेला आहे. बुरुज पाहिल्यानंतर आपण बाले किल्ल्याच्या दिशेने वळलो. त्यानंतर उजव्या बाजूलाच आपल्याला एक बुरुज दिसून येतो, त्याच्यावरती लांब पल्ल्याच्या तोफा ठेवलेल्या आहेत. अशाच प्रकारे एक उंच शिखराचा एक संरक्षण बुरुज आहे, त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारच्या तोफा ठेवलेल्या आहेत. पोर्तुगीज पोर्तुगीजांकडे पूर्वी खूप मोठ्या आणि लांब पल्ल्याच्या तोफा असायच्या. पूर्वीच्या युद्धामध्ये पोर्तुगीजांकडेच मोठ्या आणि लांब पल्ल्याच्या तोफा असल्या जायच्या, म्हणून त्यांच्याकडूनच मोठमोठ्या तोफांची आयात निर्यात होत असत. बुरुज पाहिल्यानंतर आपण बाले किल्ल्याच्या दिशेने वळलो. बाले किल्ल्यावरती एक महादेवाचं मंदिर आहे, त्याची सुद्धा आपण पाहणी करून घेऊ. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे.
मंदिराला लागूनच एक पिण्याच्या पाण्याचं टाकं आहे आणि मुबलक म्हणजे भरपूर असा पाण्याचा साठा आहे. पाहू शकता, अतिशय क्लीन आणि एकदम क्लिअर पिण्यासारखं पाणी आहे. थोडं पाणी आपण प्यायल्यानंतर आपला मित्र आहे खाली वेदांत, त्याला सुद्धा घेऊन जाऊ. मंदिर आणि पाणी प्यायल्यानंतर आपण तटबंदी पाहत असताना चर्चच्या दिशेने वळलो. किल्ल्यावरती एक चर्च दिसून येतो आपल्याला, पाहू शकता. वरचं छप्पर उडालेलं आहे आणि बाकी सर्व आहे ते चांगल्या कंडिशनमध्ये ठेवलेलं आहे. बाले किल्ल्यावरती दोन्ही साईडला दोन बुरुज आढळून येतात, संरक्षण बुरुज. बाले किल्ला आणि चर्च पाहिल्यानंतर आपण शेवटच्या बुरुजाकडे वळलो. कोरलाई या किल्ल्यावरून पोर्तुगीजांनी कोरलाई ते वसई इथपर्यंतचा समुद्रकिनारा आपल्या देखरेखीमध्ये ठेवला. शेवटच्या बुरुजावरती आपल्याला खूप असा मोकळा भाग दिसून येतो, ज्याच्यावरती आपला स्वराज्याचा भगवा अजूनसुद्धा शाबूत आहे. किल्ल्यावरती आपल्याला सात ते आठ तोफा दिसून येतात. समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे किल्ल्यावरती उन्हाची झलाली लागत नाही, सतत थंड हवा चालू राहते.
बुरुज पाहिल्यानंतर आपण महादरवाजाकडे वळलो. महादरवाजाच्या सर्व पायऱ्या अजूनसुद्धा एकदम ठळक दिसून येतात. हा महा महादरवाजा जाऊन खाली समुद्रकिनाऱ्याला मिळतो. महादरवाजा पाहिल्यानंतर आपण जो किल्ल्याचा महत्त्वाचा बुरुज आहे, म्हणजे सर्वात उंच बुरुज आहे, त्याची आपण पाहणी केली. त्याच्यावर तुम्ही पाहू शकता प्रत्येक गाल्यामध्ये एक तोफ ठेवलेली आहे, जेणेकरून शत्रू समुद्रामध्येच थांबवता नाही येईल. समुद्राच्या दोन्ही किनाऱ्याला दोन्ही बुरुज ठेवलेले आहेत आणि पूर्व आणि पश्चिम या दोन्ही टोकावरती सुद्धा दोन बुरुज आहेत. म्हणजे आताच्या जमान्यात तुम्ही बोलू शकता थ्री सिक्स्टी डिफेन्स. पूर्वीच्या जमान्यात सर्व किल्ले असायचे, त्यांच्यावरती थ्री सिक्स्टी डिग्री डिफेन्स असायचा.
तर मित्रांनो, कसा वाटला कोरलाई किल्ल्याचा आजचा ब्लॉग? जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येऊ.